धाराशिव शहरामधून जात असलेले धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गाशेजारील सुरू असलेल्या सर्व्हिस रोडचे कार्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप या भागातील नागरिकांनी केला आहे. धाराशिव शहरालगत सुरू असलेल्या सर्व्हिस रोडचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू आहे. धाराशिव शहरातून गेलेल्या राष्ट्रीय महामार्गाशेजारील सर्व्हिस रोड नसल्यामुळे या ठिकाणी राहत असलेल्या नागरिकांना अनेक वेळा छोटे मोठे अपघात होऊन आपले जीव गमावे लागले आहेत. याचा दखल घेत शहरामधील अनेक प्रतिष्ठित नागरिक व राजकीय नागरिकांनी अनेक वेळा आंदोलने, उपोषणे करून या भागातील सर्व्हिस रोड होण्यासाठी आंदोलन उपोषण केले आहेत. याला मा कुठंतरी आता मार्ग मिळाला असून तेरणा कॉलेज ते इंजिनिअरिंग कॉलेज या रस्त्याचे सर्व्हिस रोडचे काम सध्या सुरू आहे. मात्र टापरे बिल्डिंग शिवनेरीनगर भागात सुरू असलेल्या सर्व्हिस रोडचे काम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असून या ठिकाणी ठेकेदार हे स्वतःच्या फायद्यासाठी कसलेही मटेरियल, वेस्टेज मटेरियल त्या ठिकाणी टाकत असलेला असल्याचा आरोप या भागातील नागरिकांनी केला आहे. ठेकेदार हे इस्टिमेटप्रमाणे काम करत नसून या ठिकाणी दगड मातीचा सर्रास वापर करून या सर्व्हिस रोडचे काम करत आहे. या संबंधित ठेकेदारावरती सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तत्काळ कारवाई करून उच्च दर्जाचे रस्ते बनवून देण्याची मागणी आता या भागातील नागरिकांनी केली आहे.
आता सध्या सर्व्हिस रोडचं काम जे चालू आहे त्या सर्व्हिस रोडमध्ये मुरमाच्या ऐवजी माती आणि दगडच टाकतात. वेस्टेज मटेरियल आहे, पूर्ण मातीच आहे, पांढरी माती, मुरमाचा भागच नाही याच्यात काहीच.
हम्म. हम्म.
सगळं निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे. तर शासनाने तात्काळ दखल घेऊन काम चांगल्या पद्धतीने करावे सर्व्हिस रोडचे.
हम्म. केली पाहिजे.
हे जी पूर्ण चौकशी करायला पाहिजे. मुरुम दगड जे आहेत त्यांना मुरमाचा म्हणजे फरकच कळना, मोर मुरुम काय आणि दगड काय ते.
हम्म.
तुम्ही जर बघितलं तर काय पूर्ण मातीच आहे, बघा माती मातीच आहे, मुरुम म्हणते ती, मुरुमच नाही ह्याच्यात काय.
हम्म. हम्म. कशा पद्धतीने काम झालं पाहिजे?
चांगल्या पद्धतीनं काम व्हायला पाहिजे.
हम्म. म्हणजे काय प्रक्रिया आहे कामाची, कशी?
या कामाची प्रक्रिया अशी आहे, मुरुम आणि परत खडी, परत मुरुम खडी अशी प्रकार आहे या कामाचा.
हम्म.
पण खडी तर नाहीच आणि मुरुम तर खाली टाकलेलाच नाही, सगळी वेस्टेज मटेरियल टाकले, दगड आणि माती.
हम्म.
हे रस्त्याचं काम आमच्या इथं चालू आहे सर्व्हिस रोडचं, पण इथं या खालच्या दर्जाचं काम चालू आहे. त्यांनी मुरुम टाकायचं सोडून माती टाकायला लागली, त्यामुळं प्रशासनानं लक्ष देऊन काळजीपूर्वक काम करून घ्यावे.